हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत Helping verbs, म्हणजेच मराठीमध्ये त्याला सहाय्यकारी क्रियापदे म्हटलं जातं. मराठीमध्ये आहे किंवा आहेत असा एकच शब्द जनरली वापरला जातो. मी शिक्षिका आहे, तो लिहित आहे, आम्ही मैत्रिणी आहोत. पण इंग्रजीमध्ये त्यासाठी तीन वेगवेगळे शब्द आहे. अर्थ सगळ्यांचा सारखाच आहे. कुठले आहेत ते? त्यांना टू बीचे रूप म्हटलं जातं. प्रेझेंट टेन्समध्ये टू बीचे रूप आज आपण पाहणार आहोत, ते आहेत ॲम, is आणि आर. ओके, सो ॲम कुठे वापरणार आपण? ॲम फक्त आपल्याला आय नंतर वापरायचं आहे. आय साठीच फक्त ॲम यूज केलं जातं, बाकी ते तुम्हाला कुठेही दिसणार नाही. नंतर पाहूया इज कुठे वापरायचं आहे. ही, शी, इट या एक वचनी कर्त्यानंतर आपल्याला इज वापरायचं आहे. He is, she is आणि it is. एखादा मुलगा असेल तर आपण ही यूज करणार, एखादी मुलगी असेल, महिला असेल तर शी यूज करायचं. आणि कुठलीही वस्तू असेल, निर्जीव वस्तू, प्राणी, वनस्पती यांच्यासाठी आपल्याला इट वापरायचं. इट कसं वापरायचं हे तुम्हाला जास्त लक्ष देऊन त्याची प्रॅक्टिस करायची आहे, कारण मराठीमध्ये आपण वस्तूंनाही स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी असे नावं देतो, जसं की ती खुर्ची, तो दरवाजा, तो टेबल. तर त्यामुळे इंग्रजीमध्ये थोडीशी गडबड होते. It is हे आपल्याला वापरायचं आहे. It is a chair. Marathi लिहिताना आपल्याला आहे तेच लिहायचं आहे, ती खुर्ची आहे. ओके, सो ही, शी आणि इट नंतर आपल्याला इज वापरायचं आहे. We, you, दे म्हणजेच समजा अनेक वचनी कर्ता दिसला तर आपल्याला आर वापरायचं आहे. तर यू जे आहे ते एक वचनी सुद्धा असू शकतं. समजा माझ्यासमोर एकच विद्यार्थी आहे, I can say you are my student. So you एकवचनी आणि अनेकवचनी दोन्ही असू शकतं. दोन्ही वेळेला आपल्याला आरच वापरायचं आहे. ओके, सो we, you आणि दे यांच्यासाठी आपल्याला आर यूज करायचं. <clears throat> त्यानंतर आहे नाम. इथे आपण सर्वनाम पाहिले सगळे वेगवेगळे. नाम असताना म्हणजे एकच नाव असेल कुठलंही. सपोज इथे एक मुलाचं नाव आहे, इथे मुलीचं आहे, इथे एक वस्तू आली, the book, तर त्यानंतर इज वापरायचं. इज कधी वापरणार? जर एकच वस्तू असेल, एकच व्यक्ती असेल तर इज वापरायचं. Raj is, Riya is, the book is on the table. मग पुढे जे वाक्य आहे ते तुम्ही ऍड करू शकता. त्यानंतर अनेक वचन, राज अँड रिया. सो जेव्हा दोन नावं एकत्र असतील किंवा नाम असं असेल की त्याच्यामधून अनेक वचनाचा आपल्याला बोध होत असेल, जसं की the stars, the books, त्याला एस लागला आहे, एस प्रत्यय आला की आपण अनेक वचन आहे असं कन्सिडर करतो. तर जेव्हा अनेक वचन दिसेल तुम्हाला आर वापरायचं आहे. So this is how you can remember it easily. एक वचन असेल तर इज वापरायचं आहे आणि अनेक वचन जिथे जिथे दिसेल तिथे तिथे आर वापरायचं आहे. सो आज आपण काय शिकलो? ॲम फक्त आय साठी वापरलं जातं. इज कुठे वापरणार? जेव्हा एक वचनी कर्ता असेल, ही, शी, इट किंवा कुठलंही एक नाव, तिथं आपल्याला इज वापरायचं आहे. आर कुठे यूज करणार? We, you, दे आणि कुठलाही अनेक वचनी कर्ता असेल तर आपल्याला आर वापरायचं आहे.